नागरिकांच्या हरकती आणि सूचनांमुळे प्रभादेवी पुलाचं पाडकाम लांबणीवर पडलंय. हा पूल पाडून त्या ठिकाणी नवा द्विस्तरीय पूल बांधण्यात येणार आहे. येत्या चार ते पाच दिवसांनंतर या संदर्भात निर्णय घेऊन पूल बंद केला जाणार आहे. मुंबईमधील बहुप्रतीक्षित डीएन नगर ते मंडाळे मेट्रो दोन ब या मार्गिकेवरील मेट्रो चाचणीला बुधवारपासून सुरुवात होणार आहे. या मेट्रोचा पहिला टप्पा डिसेंबरपर्यंत प्रवाशांच्या सेवेत दाखल होणार आहे. उद्यापासून मध्य रेल्वेच्या एसी लोकल फेऱ्या या आजपासून वाढवल्या जाणार आहे. मध्य रेल्वे प्रशासनानं या संदर्भातला निर्णय घेतलाय. मध्य रेल्वेवर सध्या सहा एसी लोकल गाड्या आहेत. त्यापैकी पाच लोकल दिवसभरामध्ये सहासष्ट फेऱ्या पूर्ण करतात. मुंबईच्या सीएसएमटी स्थानकाचा पुनर्विकास केला जाणार आहे आणि यासाठी एक हजार आठशे कोटी रुपये खर्च केला जाणार आहे. आतापर्यंत प्रकल्पाचं अठरा टक्के काम पूर्ण झालंय. त्यामुळे सीएसएमटी स्थानक आता रेल मॉल म्हणून ओळखला जाईल अशी माहिती प्रशासनानं दिली आहे. मुंबईमध्ये पावसाळ्यापूर्वी आतापर्यंत बारा टक्के नालेसफाई झाली आहे. त्यामुळे अडुसष्ट टक्के नालेसफाईचं महापालिकेसमोर आव्हान असेल. मुंबईमध्ये दरवर्षी पावसाळ्यापूर्वी नालेसफाई केली जाते. नवी मुंबई एपीएमसीमध्ये सोमवारी आंब्याच्या एक लाख एकोणीस हजार पेट्यांची आवक झाली आहे. यामध्ये महाराष्ट्रातून सर्वाधिक चौऱ्याऐंशी हजार दोनशे नऊ पेट्या तर इतर राज्यातून पस्तीस हजार नव्याण्णव पेट्यांची आवक झाली आहे. अशा एकूण एक लाख एकोणीस हजार दोनशे अठ्ठावीस पेट्या एपीएमसीमध्ये दाखल झाल्या आहेत. कर्नाटकमधील हापूस, तोतापुरी या आंब्यांची आवक झालेली आहे. सांगलीच्या बिसूरमध्ये राज्यस्तरीय प्रो कबड्डी स्पर्धा पार पडली. या स्पर्धेमध्ये मुंबई, ठाणे आणि पुण्यासह राज्यातील पंधरा संघांनी सहभाग नोंदवला. हनुमान व्यायाम मंडळाच्या वतीनं स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. सांगलीच्या घोरपडमध्ये आंतरराष्ट्रीय कुस्त्यांचा थरार रंगलेला होता. यावेळी भारताच्या गौरव मजवाडा या पैलवानानं इराणच्या अमीर मोहम्मद या पैलवानाला चितपट केलेला आहे. हनुमान यात्रेनिमित्तानं आंतरराष्ट्रीय कुस्ती स्पर्धेचं आयोजन केलं होतं. सांगलीच्या मौजे डिग्रजमध्ये स्वतंत्र भारत पक्षाच्या वतीनं महायुती सरकारच्या जाहीरनाम्याची होळी करण्यात आली. शेतकरी कर्जमाफी आणि त्याचबरोबर शेतमाला हले हमीभाव देण्याच्या मागणीसाठी हे आंदोलन करण्यात आलंय. शिवप्रतिष्ठानचे संस्थापक संभाजी भिडे यांच्यावर कुत्र्यानं हल्ला केला. सांगलीच्या माळी गल्ली परिसरामध्ये कुत्र्यानं त्यांचा पायाला चावा घेतलेला आहे. दरम्यान शासकीय रुग्णालयात त्यांच्यावर उपचार सुरू आहेत.
रेस्क्यू सदस्य भी अच्छा लग रहा है।
रायगडच्या पोलादपूरमध्ये जनावरांच्या गोठ्याला आग लागलेली आहे. आगीमध्ये गोठ्यामध्ये बांधलेल्या चार जनावरांचा होरपळून मृत्यू झालेला आहे. अग्निशमन दलानं अखेर आगीवर नियंत्रण मिळवलं.
या ठिकाणी की.
सांगलीच्या कवठे महांकाळ तालुक्यातील कुचीफाटा इथे ट्रक आणि टेम्पोचा भीषण अपघात झाला. या अपघातामध्ये आठ जण गंभीर जखमी झालेत, तीन महिला ठार झाल्यात. द्राक्ष तोडणीसाठी जाणाऱ्या टेम्पोला भरधाव ट्रकनं धडक दिल्यामुळे हा अपघात झाला. डोंबिवलीमध्ये अभिजात दहा मराठी कवितांवर आधारित दशपदी हा काव्य चित्रपट या संकल्पनेची वर्ल्ड रेकॉर्डमध्ये नोंद झाली. याचे संकल्पनाकार आणि सर्जक डॉक्टर क्षितिज कुलकर्णी हे आहेत. यांनी कलाकार प्रसन्न माळी आणि निर्माता गौरव संपूस ते सुद्धा आहेत. प्रथमच मराठी भाषेमध्ये अशी संकल्पना साकारण्यात आली. या संदर्भात डॉक्टर क्षितिज कुलकर्णी आणि प्रसन्न माळी यांनी दोघांना वर्ल्ड रेकॉर्ड किताब देऊन गौरवण्यात आलं. भिवंडी निजामपूर शहर महानगरपालिकेनं नागरिकांसाठी एकाच क्यू आर कोडमध्ये विविध सुविधा उपलब्ध करून दिल्या आहेत. प्रशासनाच्या कामकाजाच्या दृष्टिकोनातून पारदर्शक आणि गतिमान प्रशासन राबवण्यासाठी आयुक्तांनी हे पाऊल उचललंय. नागरिकांनी क्यू आर कोड सेवेचा मोठ्या प्रमाणावर लाभ घ्यावा असं आवाहन सुद्धा करण्यात आलंय. एनडीएच्या परीक्षेमध्ये ऋतुजा वऱ्हाडे ही देशामध्ये पहिली आली. यंदा दीड लाख मुलींनी एनडीएची परीक्षा दिली होती. मात्र यामध्ये पुण्याच्या ऋतुजा वऱ्हाडे ही देशामध्ये पहिली आली आहे. आज देशामध्ये पहिली आल्यानंतर ती एअर फोर्समध्ये जाण्याचा तिनं निर्णय घेतला आहे. बोरिवली ते विरार रेल्वे स्थानकामधील पाचव्या आणि सहाव्या मार्गिकेसाठी सहा सोसायट्या बाधित होत आहेत. रहिवाशांना रेल्वेकडून केवळ पाच लाख रुपयांचा मोबदला मिळणार आहे. त्यामुळे नागरिकांनी संताप व्यक्त केला आहे. वडगाव मावळ नगर परिषदेचा नागरिकांच्या जीवाशी खेळ सुरू असल्याचं दिसतंय, कारण पथदिव्यांचं सोलार धोकादायक झालेलं आहे. तिथे कधीही ते पडण्याची शक्यता आहे. त्यामुळे धोकादायक सोलार संदर्भात उपाययोजना करण्याची मागणी आता केली जाते. जळगावच्या पारगावमध्ये वादळी वाऱ्यासोबतच अवकाळी पाऊस आणि गारपीट झाली आणि त्यामुळे केळीची खोडं आडवी झालेली आहेत. चोपडा तालुक्यामध्ये अनेक गावांमध्ये अवकाळी पाऊस झाला, गारपीट झाली आणि त्यामुळे मोठ्या प्रमाणावर शेतामधल्या पिकांचं नुकसान झालंय. शासनानं तात्काळ पंचनामे करावेत आणि सरसकट सर्व कर्जमाफी द्यावी, नुकसान भरपाईची मागणी सुद्धा शेतकऱ्यांनी केली आहे. जळगाव चोपडा तालुक्यातील अनेक गावांमध्ये गारपिटीसह जोरदार पाऊस झाला. अवकाळी पावसामुळे एका शेतकऱ्याचं तीन लाख रुपयांचं नुकसान झालंय. शेतकऱ्यांच्या हातातोंडाशी आलेला घास अवकाळी पावसानं हिरावून नेलाय. यामुळे आता सरकारनं शेतकऱ्यांना तात्काळ सरसकट नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी शेतकरी करतायत. धुळे जिल्ह्यातील भूजल पातळी शून्य पूर्णांक अठ्ठावन्न मीटरनं खालावली आहे. जिल्ह्यामधील चार तालुक्यांपैकी शिरूर शिरपूर तालुक्यामध्ये सर्वाधिक एक पूर्णांक सात मीटरनं ही भूजल पातळी कमी झालेली आहे. तर सर्वात कमी धुळे तालुक्यामध्ये शून्य पूर्णांक चोवीस टक्क्यांनी पाणी पातळी कमी झाली आहे.
मराठवाड्याची सिंचन क्षमता एक पूर्णांक एकसष्ट लाख हेक्टरनं आगामी काळामध्ये वाढणार आहे. यासाठी जलसंपदा विभागाच्या वतीनं तीन मोठे, अकरा मध्यम आणि एकोणीस लघु पाटबंधारे प्रकल्पांची कामं हाती घेण्यात आली आहेत. यातील काही बंधाऱ्यांची कामं पंच्याण्णव टक्के पूर्ण झाली आहेत. नाशिक जिल्ह्यातील तीन तालुक्यांमध्ये सलग दुसऱ्या दिवशी सुद्धा गारपिटीसह पाऊस झाला आणि त्यामुळे उन्हाळ कांद्यासह द्राक्ष आणि गहूच्या पिकांचं नुकसान झालंय. येवला, निफाड आणि चांदवड तालुक्यामधील काही गावांना गारपिटीचा फटका बसलाय.
बघतो हाय बोकडा आहे बाहेर.
कोल्हापूरच्या नांदारी गावामध्ये गव्यांना धडक दिल्यामुळे छप्पन्न वर्षीय शेतकऱ्याचा विहिरीत बुडून मृत्यू झालेला आहे. वन्य प्राण्यांमुळे या भागातील शेतकऱ्यांचं मोठं नुकसान होत आहे, त्यामुळे प्राण्यांचा बंदोबस्त करावा अशी मागणी शेतकरी करत आहेत. सोलापूर जिल्ह्यातील एकशे अठ्ठेचाळीस हेक्टरवरील पिकांना अवकाळी पावसाचा फटका बसला. बार्शी, करमाळा, सांगोला या तालुक्यातील एकशे अठ्ठेचाळीस गावांमधील शेती पिकांचं मोठं नुकसान झालेलं आहे. आंबा, केळी, द्राक्ष आणि खरबूज पिकांसह इतर शेती पिकांनाही याचा मोठा फटका बसलाय. लवकरात लवकर पंचनामे पूर्ण करावेत अशी मागणी शेतकरी करत आहेत. कोकणातील हापूस आंब्यांचा हंगाम बहरलाय. फळ बाजारामध्ये हापूसची आवक सुद्धा वाढली आहे. हापूसची आवक वाढल्यामुळे गेल्या आठवड्याच्या तुलनेमध्ये दरातही कमी आलेली आहे. काही दिवसांमध्ये हापूसची आवक वाढणार असून दरामध्ये आणखी वाढ होण्याची शक्यता व्यापाऱ्यांनी व्यक्त केली आहे. रोहित पवार यांनी केलेल्या वक्तव्यावर मंत्री गुलाबराव पाटील यांनी जोरदार प्रत्युत्तर दिले. ते इंग्लिश मीडियममध्ये शिकलेले पोट्ट आहे, सोन्याचा चमचा घेऊन जन्माला आलेला पोट्ट आहे, त्याला जिल्हा परिषदेची शाळा काय करणार असा टोला गुलाबराव पाटलांनी लगावलाय. राज्यपालांच्या निवासस्थानासाठी अठ्ठेचाळीस एकर जागा कशाला पाहिजे? ही जागा निवासस्थानाची जागा छत्रपती शिवाजी महाराजांच्या शिवस्मारकासाठी द्या अशी मागणी खासदार उदयनराजे भोसले यांनी केलेली आहे. या संदर्भातली मागणी राज्य आणि केंद्राकडे केल्याचं सुद्धा त्यांनी सांगितलंय. भाजप खासदार चंद्रकांत अफकरा भाजपचे आमदार चंद्रकांत पाटील यांनी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षासंदर्भात एक मोठा गौप्यस्फोट केलाय. उद्धव ठाकरे हे सत्तेमध्ये त्यांना यायचंय, त्यांना कुणी घेत नाही असा मोठा दावा चंद्रकांत पाटलांनी केलाय. दरम्यान त्यांच्या दाव्यानंतर खासदार संजय राऊतांनी पलटवार केलाय. उद्धव ठाकरे यांचे ज्येष्ठ नेते चंद्रकांत खैरे यांनी अंबादास दानवेंवर आरोपांची सरबत्ती केली आहे. लोकसभेमध्ये भुमरे आणि दानवे यांच्यामध्ये कोटींची डील झाली आहे, त्यामुळेच पराभव झाल्याचा गंभीर आरोप चंद्रकांत खैरेंनी केलेला आहे. अंबादास दानवे यांच्यावर उद्धव ठाकरे यांनी कारवाई करावी अशी मागणी चंद्रकांत खैरे यांनी केली आहे. तर कारवाई संदर्भात उद्धव ठाकरे सांगतील ते ऐकायला तयार असल्याचंही अंबादास दानवे यांनी म्हटलंय.
चंद्रकांत खैरे आणि अंबादास दानवे यांच्यामधल्या वादानंतर नरेश म्हस्के यांनी उद्धव ठाकरे यांच्यावर निशाणा साधलाय. दुसरीकडे चंद्रकांत खैरेंवरून संजय शिरसाट आणि संदीपान भुमरे यांच्यामध्ये मतमतांतर पाहायला मिळत आहेत. महिला विधेयक तात्काळ लागू करा अशी मागणी काँग्रेसचे अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांनी केली आहे. दोन वर्षांपूर्वी महिला आरक्षण विधेयक मंजूर झालं, मात्र अद्यापही त्याची अंमलबजावणी का झाली नाही असा सवाल त्यांनी उपस्थित केलाय. विधेयकासंदर्भात अनुसूचित जाती आणि जमाती आणि इतर मागासवर्गीयांना आरक्षण मिळालं पाहिजे अशी मागणीही त्यांनी केली आहे.
तो कोई भी महिला किसी भी कम्युनिटी में पढ़े लिखे.
बीडमध्ये रणजित कासले विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. समाजाच्या भावना दुखावल्याची तक्रार भगवान कांडेकरांनी केलेली आहे. त्यावरून बीडच्या शिवाजीनगर पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल झालाय. नागपूरच्या लक्ष्मणराव मानकर स्मृती संस्थेच्या वतीनं विदर्भामध्ये सुमारे तीस हजार विद्यार्थ्यांना एकलव्य एक शिक्षकी शाळेच्या माध्यमातून शिकवलं जातं. गेल्या पंचवीस वर्षांपासून या शाळेसाठी कार्य करणाऱ्या प्रशांत बोपर्डीकर यांचा सत्कार केंद्रीय रस्ते वाहतूक मंत्री नितीन गडकरी यांच्या हस्ते करण्यात आलाय. महाराष्ट्रातील प्रसिद्ध विधिज्ञ न्यायमूर्ती भूषण गवई देशाचे सरन्यायाधीश होणार आहेत. चौदा मे रोजी शपथ घेणार आहेत. या निमित्तानं अमरावतीचे खासदार बळवंत वानखडे यांनी भूषण गवई यांचं अभिनंदन केलंय. गुजरातमधील अधिवेशनानंतर काँग्रेस ॲक्शन मोडवर आली आहे. आगामी गुजरात विधानसभा निवडणुकीसाठी काँग्रेसकडून संघटन सुजन हा अभियान आता सुरू करण्यात आलेला आहे. या अभियानासाठी राज्यातील सहा नेत्यांवर ए I C C कडून जबाबदारी सोपवण्यात आली आहे.